हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याशिवाय डेली लाईफमध्ये मी अनेक गोष्टी करत असते आणि त्याच्यातून जर फायदा मला झाला ना तर त्या संदर्भातले हितगुजसुद्धा मी तुमच्याबरोबर करत असते. आज जे हितगुज मी साधणार आहे ना ते किचनच्या संदर्भात आहे. प्रत्येक स्त्री आपलं किचन खूप छान स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करत असते आणि त्याच्यामध्ये तिचा बराच वेळ जातो. जेव्हा ऑफिस, घर सांभाळून जेव्हा सगळी कामं करायची असतात तेव्हा तिची बरीच दमछाक होते आणि हा अनुभव मी सुद्धा स्वतः घेते. आणि म्हणूनच काही छोट्या छोट्या काही टिप्स आहेत की ज्या केल्यामुळे, अशा सवयी मी स्वतःला लावल्यामुळे माझं किचनमधलं काम थोडक्यात सोपं झालं. तर अशाच काही टिप्स आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली टिप की जेवण करत असताना बरेच वेळा कटिंगचं काम आपण किचनच्या ओट्यावरतीच करत असतो आणि अशा वेळेस ना त्यावरती पसारा होण्याची शक्यता असते, कारण कांदा वगैरे असेल किंवा मिरची असेल तर त्याची जी सालं असतील किंवा आतल्या बिया असतील तर ते कुठे ठेवायच्या, तर बाजूलाच आपण करतो. तर असं न करता एखादा डिस्पोजेबल कंटेनर आपण या सगळ्या गोष्टी साठवण्यासाठी करू शकतो. जेव्हा हे सगळं आपलं कापून होतं तेव्हा हाच डिस्पोजेबल कंटेनर जसाच्या तसा उचलून लगेचच आपण डस्टबिन बॉ मध्ये टाकू शकतो. दुसरी टीप म्हणजे चपाती करताना मी ही मॅट वापरते. ही मॅट फ्रीजमध्ये जी वापरली जाते तीच आहे. याशिवाय याचा एक रोलसुद्धा मिळतो, तोसुद्धा तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता आणि वापरू शकता. चपाती करताना लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवणं हे जास्त सोयीस्कर होतं. आता पिठाचा जो गोळा आहे तो पिठामध्ये बुडवण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये पीठ घेतो. असं न करता मी एका डब्यामध्ये हे पीठ ठेवून देते आणि तेच नेहमी वापरते. हा पिठाचा डब्बा आणि जो पोलपाट आहे तो हा जवळच असतो ओट्यावरती, त्यामुळे कर जेव्हा चपाती मी करते तेव्हा ते करणं सोपं होतं. आणि जेव्हा आजूबाजूला सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध असतात तेव्हा चपाती करण्याचा आपला स्पीडसुद्धा वाढतो आणि आपण ते सहज करू शकतो. आता इथे मॅटच का, बरेच वेळा बरेच जण ना खाली एखादा कपडा ठेवतात. जर हा कपडा कॉटनचा असेल ना तर पीठ बऱ्यापैकी त्याच्यामध्ये रुतून बसतं आणि तो कपडा धुण्यासाठी मग परत एक वेगळा वेळ काढावा लागतो. ही मॅट धुणं किंवा स्वच्छ ठेवणं ही अगदी सोपी गोष्ट आहे. जेव्हा आपली चपाती होऊन जाते त्यानंतर ही पाण्याखाली जरी मॅट ठेवली ना किंवा धुतली तरी ती ती पटकन सुकलीसुद्धा जाते. फक्त प्रॉब्लेम इतकाच होतो की जर तुमचा पोलपाट हा हलका असेल तर या मॅटवरून सरकण्याची शक्यता जास्त असते. म्हणून याच्या खालच्या बाजूला थोडंसं पाणी शिंपडून ही मॅट पाण्यामुळे थोडक्यात चिकटली जाते आणि ते काम करणं अगदी सहज होतं. पुढची टीप अशी की जेवण करत असताना आपल्याला अशा मोठ्या चमच्याची गरज पडते, कारण हा पदार्थ आपल्याला ढवळायचा असतो. ते ढवळून झाल्यानंतर नेमका चमचा कुठे ठेवावा हा मोठा प्रश्न पडतो. गॅसच्या शेगडीवर ठेवला तर त्याचे एक वेगळे डाग येतात आणि जर आजूबाजूला कुठे ठेवायचा तर मोठा प्रश्नच पडतो. म्हणून यासाठी मी एखादं भांडं ठेवते. आता बाजारामध्ये अनेक फॅन्सी आयटम तुम्हाला मिळू शकतात, एखादं जे फक्त चमचे ठेवण्यासाठी, ते करायची फारशी आवश्यकता नाही. पण एखादं भांडं जे एखादं जड असेल की जेणेकरून तीन चार चमचे याच्यामध्ये सहज मावू शकतात, अशा पद्धतीने एखादं भांडं जवळ ठेवायचं आणि ते गरज असेल त्याप्रमाणे तिथे ठेवलं की आपलं काम सोपं होतं, जेणेकरून आपला जो प्लॅटफॉर्म आहे हा खराब होत नाही. पुढची टीप अशी की बारीक लसणाच्या पाकळ्या सोलायचा मला तरी कंटाळा आहे. मग मी काय करते, एक वाटी घेते, त्यामध्ये ह्या लसणाच्या पाकळ्या अगदी वेगवेगळ्या करून ठेवते आणि त्यामध्ये गरम पाणी ओतते. गरम पाणी ओतल्यानंतर दहा मिनटं ही असंच ठेवून देते, वरती झाकण ठेवते. दहा मिनटानंतर ह्या पाकळ्या अगदी सहजपणे सोलता येतात. पुढची जी टीप आहे ना ही साफसफाईसाठी अतिशय महत्त्वाची आणि गेली बरीच वर्ष हे सोल्युशन मी वापरते. हे सो या सोल्युशनमुळे ना बऱ्याचशा काचा किंवा आपल्या जे टाईल्स असतात त्याच्यावर जे तेलकट डाग असतात ते निघून जातात. हे करण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी एक वाटी व्हाईट व्हिनेगर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि अंदाजे तुम्ही जे लिक्विड वापरता भांडी घासण्यासाठी ते तीन ते चार चमचे याच्यामध्ये घालायचं. त्यानंतर बेकिंग सोडा घालायचा आणि त्याच्यानंतर एक रिॲक्शन होते, थोडासा फेस येतो. हे थोडंसं शांत झालं ना की मग एका स्प्रे बॉटलमध्ये हे सोल्युशन जे आहे ते टाकायचं आणि स्प्रे करायचं. आता इथे थोडक्यात मी माझ्या घरच्या काचा, किचनच्या ज्या काचा आहेत ना फोडणी घातल्यामुळे खराब होतात, तेल उडतं, तर ह्या मी तुम्हाला दाखवते स्प्रे करून. मी ते कोणताही जोर लावलेला नाही आहे, अगदी सहजपणे हे सगळं क्लीन होतं. स्पेशली जो तेलकटपणा असतो ना तो निघून जातो. आता हा संगमरवरी जो खालचा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती मी दाखवते तुम्हाला. इथे बरंचसं तेल आहे जे कदाचित कॅमेरामध्ये दिसत नसेल, व्हिडिओमध्ये दिसत नसेल, पण तरीसुद्धा याच्यावरचा जो मळ आहे तो मी तुम्हाला थोडक्यात दाखवते की बऱ्यापैकी चिकटपणा याच्यामध्ये होतो. आता ही गॅसची शेगडी आहे, ही सुद्धा मी इथे या सोल्युशनमुळे साफ करते. मी एक स्वतःला सवय लावून ठेवलेली आहे की रात्रीचं जे जेवण होतं त्यानंतर या स्प्रेने सगळा हा जो भाग आहे, जो किचनचा प्लॅटफॉर्म आहे, हा सगळा मी स्वच्छ करते. याच्यामुळे होतं काय की फारसा त्रास होत नाही घासण्यासाठी. जे तेलकट आपले टाईल्स असतात ते सुद्धा याच्याने खूप छान स्वच्छ होतात आणि जो आपला प्लॅटफॉर्म आहे तो पण छान स्वच्छ होतो, त्याला पण एक चकाकी येते. मुळात जो तेलकटपणा असतो ना तो अगदी निघून जातो आणि घरगुती वापरातल्या वस्तू आहेत त्याच्यासाठी खूप काही करायची आवश्यकता पडत नाही. त्यामुळे हे सोल्युशन माझ्यासाठी खूप बेस्ट ठरलं आहे आणि गेली तीन वर्ष मी हे वापरते. फक्त एक नियम करून ठेवलेला आहे की रोज रात्री मी या सोल्युशनने सगळं साफ करावं, त्यामुळे किचन ऑलवेज स्वच्छ राहण्यासाठी मदत होते. पुढची टीप अशी की भांड्यांसाठी आपण जे लिक्विड वापरतो त्याच्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं लिक्विड घेतो, मग पाणी घालतो आणि मग ते थोडंसं मिक्स करून ठेवतो. याच्यामध्ये बराच वेळ जातो. म्हणून मी काय करते, एक रिकामी असलेली बॉटल त्याच्यामध्ये अंदाजे लागणारं लिक्विड काढून घेते, त्याच्यामध्ये पाणी अंदाजे भरते आणि अशा पद्धतीने मी लिक्विडची बॉटल तयार करून ठेवते. तर अशा मी या बॉटल्स बनवलेल्या आहेत ज्या मी डेली वापरासाठी यूज करते आणि त्यामुळे माझं काम बऱ्यापैकी सोपं होतं.
खूप साध्या सोप्या अशा मी टिप्स सांगितल्या आहेत आणि जर तुमच्यापैकी अजून कोणाला काही शेअर करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तसं सांगू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.